खासदार सुप्रिया सुळे या आज बीड दौऱ्यावर आहेत. देशमुख त्याचबरोबर महादेव मुंडेंच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आज मस्साजोगमध्ये जाणार आहेत. यासोबतच महादेव मुंडे यांचा खून 14 ते 15 महिन्यांपूर्वी झाला होता, मात्र आता पुन्हा त्या खुनाच्या तपासाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मस्साजोग नंतर सुप्रिया सुळे या परळीमध्ये देखील दाखल होणार आहेत. त्यामुळे यावेळी ते काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर खासदार सुप्रिया सुळे यांच्या या बीड दौऱ्याकडे आज सगळ्यांचंच लक्ष असेल. तर खासदार सुप्रिया सुळे या आज मस्साजोग बरोबरच परळीमध्ये महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या दोन्ही प्रकरणांसंदर्भात तपासाचा आढावा घेण्यासाठी यावेळी खासदार सुप्रिया सुळे या बीड दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांच्या या बीड दौऱ्याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमीर हुसेन यांच्याकडून. अमीर, आज खासदार सुप्रिया सुळेंचा बीड दौरा आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 70 दिवस उलटून गेलेले आहेत. एक आरोपी जे आहे कृष्णा आंधळे अजून फरार आहे. बाकीचे आरोपी जे होते ते न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे त्यांच्यावर. CID SIT ह्याच्यावर चौकशी करत आहे. कालच संध्याकाळी मसाजोग इथं ग्रामस्थांनी बैठक घेतली होती. या बैठकीत निर्णय झालेला आहे की जर लवकरात लवकर ह्यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही किंवा हे केस जे फास्ट ट्रॅकवर घेण्यात आलं नाही तर गावकरी आंदोलन करणार आहे. गावकरी हे तर अन्नत्यागचं आंदोलन करणार आहे, राष्ट्रीय मार्ग बंद करण्याचं आंदोलनचे इशारा दिलेला आहे प्रशासनाला. विशेष म्हणजे आज खासदार सुप्रिया सुळे हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. मसाजोगला इथं देशमुख कुटुंबांना भेट देणार आहे. त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की SIT CID जे चौकशी करते ते वेग गतीने चालू आहे का, तुम्हाला माहिती भेटती का, हे सगळे प्रश्न सुप्रियाताई त्यांना विचारणार आहे. देशमुख कुटुंब त्यांना जे काही अडचणी येत आहेत चौकशी दरम्यान ते सुद्धा देशमुख कुटुंब त्यांना बोलणार आहे. काल आपण धनंजय देशमुख यांच्या बोलणं केलं होतं की तुम्ही काय मागणी करणार आहे, ते म्हणले होते मी सकाळी सुप्रियाताईंना सगळं बोलणार आहे, मला काय अडचणी येतात आणि सह आरोपी कोणाला करायचं हे सुद्धा सुप्रियाताईंना बोलणार आहे. त्यानंतर सुप्रिया सुळे हे परली इथं मुंडे कुटुंबांना भेटायला जाणार आहेत, तिकडं सुद्धा ते भेट घेणार आहेत. आणि पहिल्यांदाच सुप्रिया सुळे हे धनंजय मुंडे यांच्या बालेकिल्ल्यात परली इथं भेट द्यायला जाणार आहेत. अंकिता,
निश्चित आमिर, खरं तर पाहिलं तर खासदार सुप्रिया सुळे यांचा हा पहिलाच बीड दौरा आहे. साधारण सुप्रिया सुळे या किती वाजेदरम्यान बीडमध्ये दाखल होतील, त्याचबरोबर त्यांच्या या संपूर्ण बीड दौऱ्याची रूपरेषा कशी असेल?
अंकिता, नक्कीच सुप्रिया सुळेंचं टाइम जे आहे बीड मस्साजोगच्या दौऱ्याचं हे 9:30 वाजताचं आहे. ते मुंबईहून हेलिकॉप्टरनी मस्साजोगला येणार आहे. इथं संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेट देणार आहे. त्यानंतर ते धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करणार आहे आणि त्यानंतर ते हेलिकॉप्टरनी परळी इकडे रवाना होणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा ते कुटुंबांना भेटणार आहे, कारण की त्या कुटुंबाचं 15 महिने उलटले आहेत, ते अजून गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही आहे. ते जे पण आरोपी फरार आहे त्यांना पण भेट घेणार आहे. आणि पहिल्यांदाच सुप्रिया सुळे हे परळीत जाऊन आता काय बोलतील हे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच सुप्रिया सुळे यांच्या या बीड दौऱ्याकडे आपलंही लक्ष असेल.
अंकिता.
धन्यवाद अमीर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.